KOLHAPUR Ratnagiri महामार्गावरील मलकापूरच्या शाळी नदीवरील ब्रिटिशकालीन पुलाची दुरुस्ती आणि रुंदी वाढवावी तसेच पुलाचे स्ट्रक्चर ऑडिट करावे अशी मागणी अजित पवार गट राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस जयसिंग पाटील यांनी केली आहे. हा महामार्ग कोकणला जोडला असून मलकापूर ही कोकणची बाजारपेठ म्हणून ओळखले जाते. येथील शाळी नदीवरील ब्रिटिशकालीन पुलाची सध्या दुरावस्था झाली आहे. पुलाची रुंदी कमी असल्यामुळे वाहतुकीची कोंडी वारंवार होत असते. त्यामुळे हा पूल नव्याने बांधावा अशी मागणी त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार धैर्यशील माने, आमदार विनय कोरे यांच्यासह महायुतीच्या नेत्यांकडे केली आहे.
आपल्या KOLHAPUR रत्नागिरी हायवेला जे आपल्या शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर जवळ जो जवळ जो शाळी पूल आहे, तो शाळी पूल हा ब्रिटिश कालीन खूप दिवस पूर्वीचा आहे, शंभर वर्षाच्या आग अगदी अगोदरचा आहे. तर त्याची दुरवस्था खूप झालेली आहे. तर लवकरात लवकर संबंधित विभागाने हा ब्रिटिशकालीन पुलाचे स्ट्रक्चर ऑडिट करून लवकरात लवकर नव्याने बांधावा, त्याबद्दल आम्ही संबंधित विभागाला निवेदन दिलेलं आहे.
बीपीएनसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.